गुरुवार, 24 जुलै 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य जवळ येऊन येशूला म्हणाले, आपण त्यांच्याबरोबर दाखल्यांनी का बोलता? त्याने त्यास उत्तर दिले, स्वर्गाच्या राज्याची रहस्ये जाणण्याचे दान तुम्हास दिलेले आहे, परंतु त्यांना दिलेले नाही. कारण ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल आणि त्याला भरपूर होईल, परंतु ज्या कोणाजवळ नाही त्याचे जे असेल ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. यास्तव मी त्यांच्याबरोबर दाखल्यांनी बोलतो, कारण ते पाहत असता पाहत नाहीत आणि ऐकत असता ऐकत नाहीत आणि त्यांना समजतही नाही. यशयाचा संदेश त्यांच्याविषयी पूर्ण होत आहे, तो असा की, तुम्ही ऐकाल तर खरे, परंतु तुम्हाला समजणारच नाही, आणि पाहाल तर खरे, परंतु तुम्हाला दिसणारच नाही. कारण ह्या लोकांचे अंतःकरण जड झाले आहे. ते कानांनी मंद ऐकतात आणि त्यांनी आपले डोळे मिटून घेतले आहेत, ह्यासाठी की त्यांनी डोळ्यांनी पाहू नये, कानांनी ऐकू नये, अंतःकरणाने समजू नये, वळू नये व मी त्यास बरे करू नये. पण धन्य तुमचे डोळे, कारण ते पाहत आहेत, आणि तुमचे कान, कारण ते ऐकत आहेत. मी तुम्हास खचित सांगतो की तुम्ही जे पाहतात ते पाहावयास पुष्कळ संदेष्टे आणि नीतिमान जन उत्कंठित होते, तरी त्यांना पाहावयास मिळाले नाही. आणि तुम्ही जे ऐकता ते ऐकावयास ते उत्कंठित होते, तरी त्यांना ऐकावयास मिळाले नाही. चिंतन. परमेश्वराचे वचन चिरकाळ टिकणारे आहे. हे एक दान आहे. ज्यांना ते प्राप्त होते ते धन्य. आज शुभवर्तमानामध्ये याच देवाच्या वचनाच्या दानाचे प्रभू येशू ख्रिस्त स्पष्टीकरण देत आहे. यशया संदेष्टाच्या शब्दात प्रभू येशू आपल्याला डोळे, कान व अंतःकरण उघडण्यासाठी आमंत्रित करीत आहे. देवाचे वचन ग्रहण करण्यासाठी आपण उत्कंठित असावे, नीतिमान असावे असे प्रभू आपल्याला सांगत आहे. त्याद्वारे आपण डोळ्यांनी देवराज्य पाहू शकतो, कानांनी देवाचा महिमा ग्रहण करू शकतो व अंतःकरणाने देवाच्या राज्यात सहभागी होऊ शकतो.
अशाच प्रकारचा अनुभव आजच्या पहिल्या वाचनात इस्रायलच्या लोकांना सिनाई पर्वतावर आला. त्यांच्या दृष्टीस परमेश्वराच्या सामर्थ्याचे दर्शन घडले व त्यांनी मोशेला परमेश्वराबरोबर बोलताना ऐकले. परमेश्वर आपल्या वाणीने मोशेला उत्तर देत होता. हे सर्व जेव्हा घडले तेव्हा इस्रायली लोकांनी परमेश्वराला धन्यवाद दिला व त्याचा गौरव केला.